मंडळी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आता लोकसभा निवडणुकीवर चांगलंच लक्ष केंद्रित केलेलं दिसून येत आहे. येत्या काळात त्यांचं शिवसंकल्प अभियान राज्यभरात होणार आहे. या निमित्तानं बऱ्याच ठिकाणी कार्यकर्ता मेळावे होणार आहेत आणि याच मेळाव्याच्या निमित्ताने शिंदे आता अख्खा महाराष्ट्र पिंजून काढणार आहेत. शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली शिवसेनेच्या शिंदे गटाच्या प्रमुख नेत्यांसह पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. यामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांना लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागण्याचे आदेश त्यांनी दिले. येत्या जानेवारी महिन्यात शिंदे राज्यभर फिरणार असून त्यांच्या दौऱ्यांच्या तारखा आणि ठिकाणं निश्चित झाले आहेत. पण तसं तर 2024च्या निवडणुकांसाठी सगळ्याच पक्षांनी कंबर कसली आहे. एकनाथ शिंदेंसोबत त्यांच्यासोबत सरकारमध्ये असणाऱ्या devendra fadnavis यांच्या भाजपनं सुद्धा आता तयारी सुरू केली आहे. त्यानिमित्तानेच उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सुद्धा त्यांचा राज्यव्यापी दौरा जाहीर केला आहे. पण एकनाथ शिंदेंनी त्यांच्या पाठोपाठ लगेचच आपल्याही महाराष्ट्र दौऱ्याची घोषणा केली आहे. पण मग त्यांना devendra fadnavis यांच्याबद्दल वाटत असलेल्या असुरक्षिततेमुळे त्यांनी या महाराष्ट्र दौऱ्याचं आयोजन केलंय का, की मग devendra फडणवीसांवर पलटवार करण्यासाठीचा हा त्यांचा प्लॅन आहे? एकनाथ शिंदेंचा हा महाराष्ट्र दौरा नेमका असणार आहे कसा? या दौऱ्यातून एकनाथ शिंदेंना कोणत्या गोष्टी साध्य करायच्यात, सगळ्याच गोष्टी इन डिटेलमध्ये पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, एकनाथ शिंदेंच्या अध्यक्षतेखाली 28 डिसेंबर रोजी मुंबई इथं एक बैठक पार पडली. या बैठकीत बोलताना एकनाथ शिंदेंनी शिवसंकल्प अभियानाची घोषणा केली. ते म्हणाले, लोकसभा निवडणुकीत 45 पेक्षा जास्त जागा जिंकण्याचा निर्धार करण्यात आला आहे. येत्या मार्च महिन्यापासून आचारसंहिता लागेल. आपल्या हातात 60 दिवसच आहेत, त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागा असे आदेश शिंदेंनी नेते आणि पदाधिकाऱ्यांना दिले. आता महायुतीचं जागा वाटप अजूनही झालेलं नाहीये, त्यामुळे जागा वाटपात आता एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला किती जागा मिळणार हे सुद्धा पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. आता शिवसंकल्प अभियान कार्यकर्ता मेळाव्याबद्दल बोलायचं झाल्यास मुख्यमंत्री येत्या 6 जानेवारीपासून हा दौरा सुरू करणार आहेत. सुरुवातीला 6 जानेवारीला यवतमाळ, वाशिम आणि रामटेकमध्ये त्यांचा पहिला कार्यकर्ता मेळावा असेल. त्यानंतर एक दिवसांनी म्हणजेच 8 जानेवारीला अमरावती आणि बुलढाणा इथं ते पोहोचतील. त्यानंतर 10 जानेवारीला हिंगोली आणि धाराशिवमध्ये, त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेचच 11 जानेवारीला त्यांचा परभणी आणि संभाजीनगर इथे कार्यकर्ता मेळावा होईल. त्यानंतर 10 दिवसांनी 21 जानेवारीला ते शिरूर आणि मावळ असतील. 2 दिवसांनी 24 जानेवारीला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा त्यांचा कोकण दौरा असेल. पुढे दुसऱ्याच दिवशी ते 25 जानेवारीला शिर्डी आणि नाशिक इथं पोहोचतील. 3 दिवसांनी मग 29 जानेवारीत कोल्हापूरला आणि 30 जानेवारीला हातकणंगले इथं कार्यकर्ता मेळावा होईल. तिथून पुढं 2 दिवसांचं शिवसेनेचं शिबिर कोल्हापुरात होणार आहे. आता या महाराष्ट्र दौऱ्याची जिथून सुरुवात होते तो सगळ्यात पहिला मतदारसंघ म्हणजे यवतमाळ वाशिम.
या मतदारसंघात शिंदे गटाच्या भावना गवळी या खासदार आहेत. पण बंजारा समाजाचे महंत सुनील महाराज यांची ठाकरे गटाकडून या मतदारसंघासाठी चर्चा सुरू आहे. पण या मतदारसंघात मूळ शिवसेनेचा केडर मोठ्या प्रमाणावर आहे. सोबतच उद्धव ठाकरेंच्या सहानुभूतीचा सुद्धा प्रभाव आहे. मग अशा वेळी उद्धव ठाकरेंची इथली न्यूसेन्स व्हॅल्यू ब्रेक करण्यासाठी eknath shinde यांना प्रयत्न करावे लागतील. आता या मतदारसंघातून eknath shinde अमरावती इथं पोहोचतील. तिथंही त्यांचा कार्यकर्ता मेळावा होणार आहे. या मतदारसंघातून आनंदराव अडसूळ हे खासदार होते, पण 2019 साली इथून नवनीत राणा या अपक्ष म्हणून निवडून आल्या. आता त्याची खरं तर दोन कारणं होती. एक म्हणजे राष्ट्रवादीकडून त्यांना या मतदारसंघातून मिळालेला पाठिंबा आणि दुसरं म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्या गुणवंत देवपारे यांना या निवडणुकीत मिळालेली 65,135 मतं. आता राष्ट्रवादीनं पाठिंबा दिला असला तरी नंतरच्या काळात नवनीत राणा ह्या भाजपच्या बाजूने झुकल्या असं समजतंय. आता मागेही एकदा चंद्रशेखर बावनकुळे यांनी नवनीत राणा भाजपमध्ये आल्या तर त्यांना आपण तिकीट देऊ असं वक्तव्य केलं होतं. त्यामुळं नवनीत राणा या महायुतीकडून इथून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. पण कितीही काही केलं तरी आनंदराव अडसूळ हे शिंदे गटाचे इथले सिटिंग उमेदवार आहेत. पण नवीन उमेदवार आयात करून उभा करण्यापेक्षा सिटिंग उमेदवाराला प्राधान्य द्यायला हवं असं शिंदे गटाचं म्हणणं असावं. त्यामुळे फडणवीसांविरुद्ध इथे आपली व्हॅल्यू सेट करण्यासाठी eknath shinde आनंदराव अडसूळ यांना ताकद देतील. आता devendra fadnavis यांनी आपला दौरा जाहीर केला असला तरी त्यांचं वेळापत्रक जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात जाहीर होणार आहे. पण फडणवीसांना अगोदर शक्ती प्रदर्शन करून या मतदारसंघावर दावा करण्याचा एकनाथ शिंदेंचा मनसुबा असेल. यानंतर eknath shinde पोहोचतील बुलढाण्यात. बुलढाण्यात शिंदे गटाचे प्रतापराव जाधव हे खासदार आहेत. मात्र या निवडणुकीत त्यांना आव्हान असू शकतं अजितदादा गटाचे राजेंद्र शिंगणे यांचं. आता अजितदादा गट राजेंद्र शिंगणेंच्या उमेदवारीसाठी आक्रमक आहे. अशावेळी या मतदारसंघात प्रतापराव जाधवांची दावेदारी आणखीनच प्रबळ करण्यासाठी शिंदेंना या मतदारसंघात पोहोचणं गरजेचं आहे. त्यानंतर eknath shinde जातील हिंगोलीत. सध्या हिंगोलीत eknath shinde गटाचे हेमंत पाटील हे खासदार आहेत. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरील त्यांचं राजीनामा नाट्य विशेष गाजलं. अगदी शासकीय रुग्णालयाच्या दुरावस्थेवर त्यांनी बोट ठेवलं आणि त्यावरून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. असो, पण आता भाजपचे नेते रामदास पाटील सुमठाणकर, रामराव वडकुते, श्रीकांत पाटील यांच्यासह अनेक जण लोकसभा निवडणुकीसाठी इथून इच्छुक असल्याची चर्चा आहे. पण आता म्हणूनच शिंदेंना या मतदारसंघावर दावा करण्यासाठी शक्ती प्रदर्शन करावं लागेल. तिथून पुढे eknath shinde धाराशिवमध्ये कार्यकर्त्यांशी हितगुज करतील. धाराशिवबद्दल बोलायचं झाल्यास इथं ठाकरे गटाचे ओम प्रकाश निंबाळकर खासदार आहेत. त्यांनी अजितदादा गटाच्या राणा जगजितसिंह पाटील यांचा 2019 या निवडणुकीत मोठ्या मताधिक्यानं पराभव केला होता. पण सध्या राणा जगजितसिंह पाटील भाजपमध्ये आहेत. आता धाराशिव ही अजितदादांची सासरवाडी आहे. त्यामुळे राणा जगजितसिंह पाटील हे सुद्धा पुन्हा एकदा अजितदादा गटाकडून लढतात की भाजपमधून त्यांना संधी मिळते हा प्रश्न आहेच.
आता या मतदारसंघामध्ये शिवसेनेचं केडर सुद्धा आहे, त्यामुळे शिंदे गट सुद्धा इथून आपली दावेदारी ठोकू शकतो. त्यासाठीच कदाचित eknath shinde धाराशिवमधल्या शिवसैनिकांशी हितगुज करायला जाणार असतील. यानंतर eknath shinde पोहोचतील परभणीत. शिंदे गटाचे संजय हरिभाऊ जाधव हे इथून खासदार आहेत. इथे राजेश विटेकर हे कदाचित sharad pawar गटाकडून उभे असतील. त्यानंतर eknath shinde जाणार आहेत छत्रपती संभाजीनगर येथे. तिथे सध्या MIMचे इम्तियाज जलील हे विद्यमान खासदार आहेत, पण शिंदे गटानं इथं आपली जय्यत तयारी सुरू केली आहे. शिंदे गटाकडून इथं संदीपान भुमरे, अब्दुल सत्तार हे रेसमध्ये आहेत. भाजपचाही या जागेवर डोळा आहे. भाजपकडून केंद्रीय राज्यमंत्री असणाऱ्या भागवत कराडांचं नाव चर्चेत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंना इथून दावेदारी ठोकण्यासाठी कंबर कसावी लागणार आहे. त्यानंतर शिंदे पोहोचतील शिरूर लोकसभा मतदारसंघात. आता या मतदारसंघात sharad pawar गटाचे अमोल कोल्हे हे खासदार आहेत. इथे eknath shinde त्यांच्या गटातील शिवाजीराव आढळराव पाटील यांना ताकद पुरवतील. खरं तर आढळराव पाटील गेल्या वेळेस इथून पराभूत झाले होते, पण तरीही ते इथून दावेदारी करू शकतात. आता भाजपचे महेश लांडगे आणि ajit pawar गटाचे विलास लांडे हेही इथून रेसमध्ये असतील. त्यामुळे सध्या कोल्हे विरुद्ध अजितदादा वादात थोड्याशा साईडलाईन झालेल्या आढळराव पाटलांच्या उमेदवारीसाठी इथं शिंदेंना जोरदार शक्ती प्रदर्शन करावं लागणार आहे. त्यानंतर eknath shinde जातील मावळ मतदारसंघात. आता या मतदारसंघात अजितदादा यांचे पुत्र पार्थ पवार रिंगणात असतील. गेल्या वेळेस शिंदे गटाच्या श्रीरंग बारणे यांनी त्यांचा पराभव केला होता. मात्र आता भाजपही या मतदारसंघातून बाळा भेगडे यांच्या रूपात दावा ठोकण्याची शक्यता आहे. त्यामुळे महायुतीकडून या जागेवर दावा ठोकायचा असेल तर eknath शिंदेंना इथं शक्ती प्रदर्शन करणं मस्ट आहे. यानंतर eknath shinde कोकण दौऱ्यावर जातील. कोकण दौऱ्याची सुरुवात ही रायगडपासून होईल. इथं सध्या अजितदादा गटाचे सुनील तटकरे हे खासदार आहेत. त्यांनी शिवसेनेच्या अनंत गीते यांचा पराभव केला होता. नो डाऊट इथं सुनील तटकरे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे, पण तरीही कोकणातील शिवसैनिकांच्या बळावर eknath shinde इथून दावा ठोकू शकतात. म्हणजे एकनाथ शिंदेंचा कोकण दौऱ्यातला दुसरा टप्पा असेल रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ. ठाकरे गटाचे विनायक राऊत हे इथं सध्या खासदार आहेत, पण महायुतीमध्ये मात्र हा मतदारसंघ लढवण्यासाठी शिंदे गट आणि भाजपा हे दोन्हीही पक्ष इच्छुक आहेत. त्यामुळे इथं शक्ती प्रदर्शन करून या मतदारसंघावर आपली दावेदारी ठोकण्याचा शिंदे गटाचा नक्कीच प्रयत्न असेल. शिंदे गटाकडून इच्छुक असणाऱ्या आणि उदय सामंत यांचे बंधू असणाऱ्या किरण सामंत यांना eknath shinde ताकद पुरवू शकतात. तर भाजपाकडून माजी खासदार निलेश राणे आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते प्रमोद जठार यांच्या नावांची सुद्धा चर्चा आहे. एकंदरीत परिस्थिती पाहता या मतदारसंघावरून devendra fadnavis आणि eknath shinde यांच्यामध्ये अखेरच्या क्षणापर्यंत तणातणी होण्याची शक्यता आहे. त्यानंतर eknath shinde हे नाशिकला जातील. तिथे शिंदे गटाचे हेमंत गोडसे हे खासदार आहेत. त्यांनी छगन भुजबळ यांचे पुतणे समीर भुजबळ यांचा पराभव केला होता. आता महायुतीकडून समीर भुजबळ यांच्या उमेदवारीसाठी अजितदादा गटाकडून नक्कीच प्रयत्न होतील.
अशा वेळी इथून हेमंत गोडसे यांची उमेदवारी टिकवणं शिंदेंसाठी क्रमप्राप्त असणार आहे. आता यानंतर eknath shinde पोहोचतील शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये. सदाशिवराव लोखंडे इथले विद्यमान खासदार आहेत. ते सध्या शिंदे गटामध्ये आहेत. 2019मध्ये लोखंडे यांनी काँग्रेसच्या भाऊसाहेब कांबळे यांचा पराभव केला होता. सध्याची परिस्थिती पाहता शिंदे गटाचा इथे एकही आमदार नाहीये, तर भाजपाचा केवळ एक आमदार आहे. इथे ठाकरे गटाचा एक, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे प्रत्येकी 2 आमदार आहेत. एकंदरीत महायुतीसाठी इथं आव्हान कठीण आहे, पण तरीही भाजपा हा मतदारसंघ आपल्या ताब्यात घेण्याचा भरपूर प्रयत्न करण्याची शक्यता आहे. यानंतर शिंदे पोहोचतील कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये. या मतदारसंघात संजय मंडलिक हे खासदार आहेत. ते सध्या शिंदे गटामध्ये आहेत, तर भाजप इथून धनंजय महाडिक यांना उमेदवारी देऊ शकतं. पण 2019च्या निवडणुकीत संजय मंडलिक यांनी धनंजय महाडिक यांचा पराभव केला होता. पण महाडिक तेव्हा राष्ट्रवादीत होते. सध्या मात्र ते भाजपचे राज्यसभा खासदार आहेत. त्यामुळे भाजपाकडून या मतदारसंघावरही दावा ठोकला जात आहे. पण इथली एकूण परिस्थिती बघता शिंदे गटाच्या संजय मंडलिक यांच्या उमेदवारीचा दावा भक्कम आहे. त्यासाठीच खरं तर एकनाथ शिंदेंनी 2 दिवसीय शिबिराचं इथं आयोजन केलंय. यानंतर eknath shinde पोहोचतील हातकणंगले मतदारसंघामध्ये. आता इथून शिंदे गटाचे धैर्यशील माने हे खासदार आहेत. महायुतीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ मूळ शिवसेनेच्या वाट्याला गेला होता. तर निवडणुकीच्या तोंडावर माजी खासदार निवेदिता माने यांचे पुत्र धैर्यशील माने यांनी हाती शिवबंधन बांधलं, तर राजू शेट्टी हे आघाडीचे उमेदवार म्हणून रिंगणात उतरले होते. त्यावेळी राजू शेट्टी यांची तिथून विजयी हॅट्रिक करण्याची संधी हुकली. धैर्यशील माने यांनी राजू शेट्टी यांचा 96,000 मतांनी पराभव करत 2009 साली आईच्या झालेल्या पराभवाचा बदला घेतला होता. आता 2024 मध्ये याच धैर्यशील मानेंसमोर कडवं आव्हान असेल. त्याचं कारण म्हणजे स्वतः धैर्यशील माने हे शिंदे गटात गेले असले तरी ठाकरे गटाला इथं मोठं खिंडार पडलेलं नाहीये. राज्यातील प्रमुख पक्ष असलेल्या भाजपाच्या ताकदीलाही या मतदारसंघात मर्यादा आहेत. दुसरीकडे काँग्रेसची ताकद या मतदारसंघात लक्षणीय आहे. तसेच पक्षफुटीनंतरही राष्ट्रवादी काँग्रेस इथं मजबूत आहे. हातकणंगलेमध्ये महाविकास आघाडीकडून उमेदवाराची निश्चिती अद्याप करण्यात आलेली नाही. मात्र महाविकास आघाडीकडून जो उमेदवार उभा असेल त्याच्या मागे तगडं पाठबळ असणार आहे. मात्र गेल्या निवडणुकीत इथं 1 लाखांहून अधिक मतं मिळवणाऱ्या वंचितची भूमिकाही महत्त्वाची ठरणार आहे. जर महाविकास आघाडी आणि वंचित यांच्यात आघाडी होऊन वंचितनं इथं महाविकास आघाडीला पाठिंबा दिल्यास मविआचं इथलं पारडं जड ठरणार आहे. मात्र वंचितनं आपला उमेदवार उभा केल्यास इथली लढत रंगतदार होईल आणि महायुतीचा उमेदवार पुन्हा रेसमध्ये येऊ शकतो. एकंदरीत स्वाभिमानी पक्षाचे राजू शेट्टी, शिंदे गटाचे धैर्यशील माने हे इथून रेसमध्ये आहेतच. पण त्या व्यतिरिक्त जयंत पाटील यांचे चिरंजीव प्रतीक पाटील हे सुद्धा इथून स्पर्धेत आहेत. आता 2019ला MIMच्या अस्लम सय्यद यांनी वंचितमधून निवडणूक लढवली होती आणि सय्यद यांना मिळालेल्या मतांमुळेच राजू शेट्टी पडले होते.
आता सय्यद हे ठाकरे गटात आहेत. आता त्यांची मतं ठाकरेंना मिळणार की तेच ठाकरेंचे हातकणंगलेमधून पुढील उमेदवार असणार हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. पण आता म्हणूनच या सगळ्या धैर्यशील मानेंना ताकद पुरवणं एकनाथ शिंदेंसाठी महत्त्वपूर्ण आहे. तर बघा, या अशा काही मतदारसंघातून एकनाथ शिंदेंचा महाराष्ट्र दौरा जाणार आहे. पण एकूणच devendra fadnavis आंची बार्गेनिंग पॉवर रोखून धरण्यासाठी एकनाथ शिंदेंना महाराष्ट्रात कंबर कसावी लागणार आहे. कारण devendra fadnavis आंनी सुद्धा आपला राज्यव्यापी दौरा जाहीर केला आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, एकनाथ शिंदेंचा हा महाराष्ट्र दौरा फडणवीसांवर पलटवार करण्यासाठीचा प्लॅन आहे का? यामध्ये eknath shinde सक्सेसफुल होतील का? कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.